भरामध्ये श्रावण महिना करत असताना आपला हा गणाचार्य मठ संस्थानच्या परंपरामध्ये गेल्या सतरा वर्ष अनेक ठिकाणी अनुष्ठान पूर्ण झालेले आहे. परंतु ह्या वर्षी मात्र आम्हा तुम्हा सर्वांचे भाग्य म्हणून संत शिरोमणी मन्मथ माऊलींचे संजीवनी समाधीस्थ त्या माऊलीच्या ठिकाणी ह्या वर्षीचे अनुष्ठान आपल्याला ठरलेले आहे. कपिलधार क्षेत्रामध्ये अनुष्ठान ठरलेले आहे. मग कपिलधारमध्ये आपण अनुष्ठान करायचं म्हटलं तर कसं अनुष्ठानाचे स्वरूप असायला पाहिजे? कारण अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं, गेल्या राष्ट्रसंत अहमदपूरकर आपण अनुष्ठान घेतले होते, त्यावेळामध्ये खूप मोठं सप्ताह त्यांनी केले, एकवीस दिवस कीर्तन भजन झालं. परंतु आपलं मात्र काय केलं, कीर्तन भजनाचे बरोबरही सुद्धा काय ठेवलेलं आहे तर नित्य नियमानं गेल्या वर्षी श्रावण महिन्यात जे कोणी आलं सर्वांना आता लक्षात आलेले आहे. म्हणजे आपली महाराजचे अनुष्ठान कसं राहतो सर्वांना कळालेलं आहे ना, गेल्या वर्षी आले त्यांना कसं सकाळी सामूहिक रीतीतून इष्टलिंग पूजा होणार, सर्वांना तीर्थप्रसाद नित्य नियमानं भेटणार आणि महाप्रसाद होणार, आणि सायंकाळी रोज शिवपाठ इथं मठामध्ये होत होता. मग अशी होत असताना आज आपल्याला कपिलधारमध्येही सुद्धा त्याच पद्धतीनं जसं आपण गेल्या वर्षी मठामध्ये गेलो होतो त्याच पद्धतीनं याही वर्षी मात्र कपिलधारमध्ये पूर्णपणे सव्वीस ह्या महिन्यातल्या सव्वीस तारखेपासून सोळा ऑगस्ट पर्यंत सुंदर असा हा एकवीस दिवसाची सोहळा आयोजित केलेला आहे.